सातारा जिल्ह्यातील सर्व शाळांची होणार तपासणी. तालुका स्तरावर पथके नियुक्त. सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजनांची होणार पाहणी. सातारा जिल्ह्यातील सर्व शासकीय, निमशासकीय, खासगी प्राथमिक शाळांची अचानक तपासणी करण्यात येते. तालुका स्तरावर त्यासाठी गटशिक्षणाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली पथके तयार करण्यात आली आहेत. विद्यार्थ्यांची विशेषतः मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं लागू करण्यात आलेल्या उपाययोजनांची अंमलबजावणी शाळा स्तरावर करण्यात आली आहे का याची तपासणी ही पथकं करणार आहेत. शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच त्यांच्या सुरक्षेचा मुद्दा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अलीकडील काळात शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगानं काही अनुचित घटना घडल्या आहेत. त्यामुळं त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या बाबींची शासन स्तरावर गंभीर दखल घेण्यात येत आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या विशेषतः मुलींच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजनासंदर्भात शासन स्तरावरून वेळोवेळी आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांची सुरक्षा सर्वतोपरी असल्यानं या उपाययोजनांशी तडजोड करता येणार नाही. शासनानं दिलेल्या सूचनांची काटेकोरपणे अंमलबजावणी केली जाते की नाही याची तपासणी जिल्ह्यातील सर्व शासकीय, निमशासकीय, खासगी प्राथमिक शाळांची पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकाऱ्यांमार्फत केली जाते चौकशी. त्यासाठी तालुका स्तरावर पथकेही तैनात करण्यात आली आहेत. त्यासाठी समाज कल्याणाचे सहाय्यक आयुक्त सुनील जाधव यांची नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्याकडे संबंधित पथकानं अहवाल सादर करावयाच्या सूचना दिल्या आहेत. तपासणीचा एकत्रित अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला जाणार आहे. जिल्ह्यातील सातारा, कराड, पाटण, वाई, महाबळेश्वर, जावली, कोरेगाव, खंडाळा, फलटण, माण, खटाव या 11 तालुक्यातील पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या पथकांमार्फत शाळांची तपासणी करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. शिक्षण विभागाने दिलेल्या सूचनांप्रमाणे शाळांची तपासणी केली जात असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. या बाबींची होणार तपासणी. शाळेचा पट, शाळेत CCTV camera बसवले आहेत का, तक्रार पेटी, सखी सावित्री समिती, विद्यार्थी सुरक्षा समिती, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या चारित्र्य पडताळणी करण्यात आली आहे का, यासह अन्य बाबींची तपासणी संबंधित पथकं शाळा स्तरावर करणार आहेत.